बातमी मुंबईमधून. मेंढपाळांच्या चराई व इतर समस्याबाबत उपाययोजना सुचवण्यासाठी शासन निर्णयान्वये गठीत समितीच्या अनुषंगाने वनमंत्री माननीय श्री गणेशजी नाईक यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी काही मुद्द्यावर विस्तृतपणे चर्चा पार पडली. सदर बैठकीला क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विभाग मंत्री श्री दत्तामामा भरणे, लोकनेते आमदार माननीय गोपीचंद पडळकर, माजी खासदार श्री विकासजी महात्मे, वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव श्री मिलिंदजी म्हैसकर, पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागाचे सचिव डॉक्टर रामास्वामी एन, वन विकास महामंडळ व्यवस्थापकीय संचालक श्री संजीवजी गौड, तसेच मेंढपाळ समितीचे सदस्य संतोष महात्मे, रामाभाऊ शिंगाडे, रमेश नवलसरक, श्रीमती शारदाताई पांढरे, संजय कन्नावार, संजय वाघमोडे, अनंत बनसोडे, संदीप जगनार आदी मान्यवर उपस्थित होते.